गुरुचरित्राचं कालातीत महात्म्य निश्चिंत होईल चित्त. शुभ करेल कृपा सिंधू दत्त. आपण दत्त जयंती निमित्ताने श्री गुरुचरित्र ग्रंथ, त्याची महती, मान्यता याविषयी जाणून घेणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ संपूर्ण लक्षपूर्वक ऐकावा व माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अज्ञान तिमिर रजनींत निजलो होतो मदोन्मत्त, श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा, अशीच भावावस्था श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्यावर होत असावी. द्वितीय दत्तावतार श्रीनसिंह सरस्वती महाराज यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरदग्रंथ असून श्रीगुरूंनी याला भक्तकाम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. आता उपलब्ध असलेल्या गुरुचरित्राच्या पोथ्या अनेक संशोधन, त्यावर केलेले संपादनाचे संस्कार आणि प्रचंड मेहनतीने सादर करून समाजासमोर ठेवलेल्या आहेत. अतिशय अभ्यासपूर्ण वृत्तीतून तसेच दत्तगुरूंच्या कृपेने आता उपलब्ध असलेले ग्रंथ सिद्ध झाले आहे. दत्त जयंती निमित्ताने श्री गुरुचरित्र ग्रंथ, त्याची महती, महात्म्य, मान्यता आणि त्याबाबत असलेल्या श्रद्धा, अनुभूती, समज याविषयी जाणून घेऊया. सिद्ध व नामधारक यांच्या संवादातून गुरुचरित्र ग्रंथ उलगडत जातो. सिद्ध म्हणजे श्री नृसिंह सरस्वती व नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर अशी संप्रदायाची दृढ श्रद्धा आहे. परंतु याबाबत मतमतांतरे असल्याचे सांगितले जाते. भीमा अमरजा संगमावरील एक महिन्याच्या वास्तव्यात सिद्ध व नामधारकांच्या संवादातून गुरुचरित्र लिहिले गेले. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्ताच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे असे म्हटले जाते. दिव्य व दैवी परंपरेने चालत आलेला गुरुचरित्र ग्रंथ महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाचे स्वरूप कसे आहे? इसवी सन 14व्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचा दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिल्याचे म्हटले जाते. श्री गुरुचरित्राचे एकूण 52 तसेच काही ग्रंथात 53 अध्याय आहे, तर याच्या एकूण 7491 ओव्या आहेत. ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी या ग्रंथाची विभागणी केलेली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे.
श्री नृसिंह सरस्वती हे जरी गुरुचरित्राचे चरित्रनायक असले तरी त्यांचा पूर्वावतार म्हणून ओळखले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या जीवनातील काही ठळक घटनाही या ग्रंथात आहेत. चौथ्या अध्यायात दत्तावताराची कथा उलगडून सांगितली असून 5 ते 10 अध्यायापर्यंत श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्राचा आढावा घेण्यात आला आहे. तर श्री नृसिंह सरस्वतींचे जीवनचरित्र 11व्या अध्यायापासून 51व्या अध्यायापर्यंत आले आहे. योग आणि मंत्रशास्त्राचे प्रवर्तक दत्तात्रेय असल्याने आणि श्रीपाद श्रीवल्लभ श्रीनृसिंह सरस्वती हे दत्तावतारच असल्याने या दोघांच्या लीलांचे वर्णन यात केलेले आढळते. गुरुचरित्रात व्रत वैकले सांगितली आहे, यात्रांची वर्णने, स्थान महात्म्य आले आहे, आचारधर्म विस्ताराने कथन केला आहे. अश्वत्थ, औदुंबर, भस्म महात्म्य विराध केलेले आहे. गुरुचरित्रात शिवपूजेचे महत्त्व विशद केले आहे. रुद्राक्ष धारणाचे फायदे, शिवरात्रीच्या उपवासाचे फल, सोमवार व्रत, भस्मलेपन अशा अनेक विषयांवर सविस्तर, विस्तृत आणि सखोल भाष्य केलेले आहे. या ग्रंथानेच समाजाला शाश्वत मूल्यांचे मार्गदर्शन केलेले आहे. पापकर्माची प्रवृत्ती कमी होऊन पुण्यप्रवृत्ती वाढण्यासाठी गुरुचरित्रात कर्मनिष्ठ, ध्येयनिष्ठ, गुरुनिष्ठ अशांची चरित्रे पाहायला मिळतात. साहजिकच हा ग्रंथ सिद्धमंत्र असल्याची अनुभूती पारायणकर्त्याला आल्याशिवाय राहत नाही. परमपूज्य टेंबेस्वामी नेहमी सांगत की दुसरी काही उपासना तुम्हाला शक्य झाली नाही तरी चालेल, परंतु गुरुचरित्रातील किमान 5 ओव्या नित्य वाचनात असू द्या. श्री गुरुचरित्र ग्रंथाबाबत असलेल्या काही मान्यता तथे पाहू. गुरुचरित्राची मूळ संहिता आजमितीस उपलब्ध नाही. कै. रा. कृ. कामत यांना गाणगापूर, कडगंची, वाडी, औदुंबर, कुरवपूर, केंगेरी, कुंदगोळ, आंबेवाडी, परोळकर, चिकोडी, बैलहोंगल, टेंबेस्वामी प्रत, साधले शास्त्री प्रत इत्यादी अनेक हस्तलिखित प्रती उपलब्ध झाल्या. या प्रतीच्या आधारेच त्यांनी गुरुचरित्राची सध्या उपलब्ध असलेली प्रमाणित व संशोधित प्रत तयार केली. गुरुचरित्राची अध्याय संख्या नक्की किती? या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही, परंतु या ग्रंथाचे 51 अध्याय आहे. याला अवतरणिकेत 2 आधार सापडतात. गुरुचरित्राची अवतरणिका कोणी रचली हे छातीठोकपणे सांगता येत नाही. अवतरणिकेचा अध्याय हा सरस्वती गंगाधराचा नसून मागाहून कोणीतरी रचला आहे, परंतु तो उपकारकचा आहे असे कैराक्रू कामत म्हणतात. तर श्री गुर्जर नावाच्या गृहस्थांनी शके 1796 मध्ये मुंबईच्या निर्णयसागर छापखान्यात मुद्रित केलेले शतश्लोकी गुरुचरित्र नावाचे पुस्तक म्हणजेच हा अवतरणिका अध्याय होय, हेही ते स्पष्ट करतात.
52 अध्यायांप्रमाणेच 49 व 53 अध्याय असलेल्या पोथ्याही आढळतात. गाणगापुरात उपलब्ध झालेली पोथी 50 अध्यायांची होती असे सांगितले जाते. सिद्धमुनी यांच्याकडील पुस्तक संस्कृतातच असण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र सारस्वत पुरवणीत कै डॉक्टर शो. गो तुळपुळे यांनी हा मुद्दा अधिक स्पष्टपणे मांडला आहे. सिद्धमुनी नामक स्वामींच्या एका शिष्याने त्यांचे त्रोटक चरित्र यापूर्वीच संस्कृतात लिहिले होते. त्याचाच अनुवाद प्राकृतात गुरुचरित्रकारांनी केला असावा असे डॉक्टर राचिंग ढेरे यांचेही मत आहे. गुरुचरित्रात कन्नड भाषेतही काही काव्य श्लोक असल्याचे पाहायला मिळते. श्री गुरुचरित्र आपल्याला नेमके काय शिकवते? गुरुचरित्राच पठण करणाऱ्या प्रत्येकाने आत्मशोधन करावे की नेमके कशासाठी हे पठण करतो आहोत, आपला नेमका हेतू काय आहे, तो शाश्वत आणि भव्य स्वरूपाचा आहे का? हे आत्मशोधन नित्य पठणाआधी भक्त करू शकला तर श्री गुरुचरित्राच्या वाचनातून त्याला त्याच्या प्रगतीचा मार्ग आपोआप उलगडत जाईल, नव्हे तर सद्गुरू तत्वाकडून काळजी घेतली जाईल हे निश्चित अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तसेच आपली चूक नसताना दुसऱ्यांकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ती मदत पोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. आपल्या मनात सतशंका असतात कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. काळ हा परमेश्वरलाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. आपली काही पापे असतात ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित करवतात. त्याला पर्यायी उपाय नाही. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जगरहाटी चालवावी हेच सांगितले. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरलेले होते. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाही.
विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे. अध्यात्म हा पाया आहे, पण जगरहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र जे असेल ते आनंदाने निभवावे, पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळेल अशी शिकवण गुरुचरित्रातून मिळते. असे म्हटले जाते. श्री गुरुचरित्राची पारायण पद्धती, नियम आणि फलश्रुती. श्री गुरुचरित्र पारायणाची आपल्याकडे मोठी परंपरा आहे. या पारायण पद्धतीचे नियम अतिशय काटेकोरपणे पाळूनच गुरुचरित्राचे अनुष्ठान करावे असे सांगितले जाते. गुरुचरित्र पारायणात सप्ताह पद्धती प्रामुख्याने दिली आहे. यामध्ये 1 ते 7 दिवस किती आणि कोणते अध्याय वाचावेत याबाबत स्पष्ट करण्यात आले आहे. धकाधकीच्या जीवनात आपल्याला सप्ताह पद्धती करणे शक्य नसेल तर 3 दिवसांचे पारायण करता येते. त्यासाठीही 3 दिवसांत किती आणि कोणते अध्याय वाचावे हे सांगितलेले आहे. गुरुचरित्र वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व आन्हिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करावयाचे असते त्याचा उच्चार करून म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अगदी निष्काम पारायण असले तरी श्रीदत्तात्रेय देवता प्रीत्यर्थ किंवा श्रीदत्तात्रेय देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. वाचनापूर्वी संध्या व 108 गायत्री जप अवश्य करावा. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तिथे श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्त गुरु फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फुल वाहून नमस्कार करावा.
पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करावी. सप्ताहकालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन शुचिर्भूत होऊन सोवळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट, आंबट, धी, ताक वर्ज, साखर घ्यावी. गूळ खाऊ नये. पोळी, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सन्निध्यात चटीवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीचा दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितले जाते. वाचनाच्या काळात मध्येच असनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्रीगुरूच्या निजानंद गमनाचा दिवस होय. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यमात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्येच सोयर किंवा सूतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सूतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. श्री गुरुचरित्राचा पाठ अंतर्मुखी होऊन केल्यास आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते आणि संकल्पयुक्त बहिर्मुखी होऊन केल्यास इहलौकिक वैभव प्राप्त होते. गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाची वेगळी फलश्रुती सांगण्यात आली आहे. खरोखर गुरुचरित्र हा अमृत ग्रंथ आहे. नित्य अध्याय वाचन याखेरीज या ग्रंथाचे कायम चिंतन मनन केल्याने गुरुमहाराजांच्या अनेक लीला आजही अनुभवता येतात. आपणास कधी संधी मिळाल्यास श्री गुरुचरित्र ग्रंथांचे आवर्जून पारायण करा, परंतु नियम लक्षात घेऊनच अनुष्ठान करा आणि अपार गुरुकृपा मिळवा. आरती श्री गुरुचरित्राची मूर्तित्रयगुणसार निर्गुण विस्तार.
षड्गुणपारावार दुर्जन संहार भक्तिप्रियदातार कल्पित परिपार मुनिजन्मान सहार निगमागमसार जय देव जय देव वंदे गुरुचरित कृपया मानसदुरित मामुद्धर त्वरित जय देव जय देव एल. श्रीपाद श्रीवल्लभितिवर कृतकृत्यम नरहरि भारती लीला ब्रह्मादिस्तुत्यम कालेमदाहक मंगलदायक फलनित्यम पारायण देही मे पुस्तकमपि चित्यम जय देव जय देव वंदे गुरुचरित कृपया मानसदुरित मामुद्धर त्वरित जय देव जय देव आई. त्वद्रतलीलासार श्रुतिस्कलाकार कांडत्रय विस्तार प्रत्ययलघुकार कल्पद्रुम फलभार काल्पित्तदातार पटनामृतरसधार भवभय परिहार जय देव जय देव वंदे गुरुचरित कृपया मानसदुरित मामुद्धर त्वरित जय देव जय देव आई. अगाध श्रीगुरुकरुण भूइच्छात्रण ज्ञानामृतरसभरण जडजीवोद्धारण भक्त्या कृत्मपि स्मरण तापत्रयहरण नियमाराधित महिमा मोक्षश्रीवर्णेल जय देव जय देव वंदे गुरुचरित कृपया मानसदुरित मामुद्धर त्वरित जय देव जय देव इ. श्री गुरुकरुणाकृत्यम सिद्धेश्वरगीत शारदगंगाधर सुतम थित नवनीत भाविक भक्तप्रियकर कृतलोकदत तद्रेच्छेष वांछित सखा हरिहरचित्तम 5 आई. जय देव जय देव वंदे गुरुचरित आई कृपया मानसदुरित मामुद्धर त्वरित जय देव जय देव आई. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.